आपले चॅनल आपला आवाज, Kokan चोवीस तास.
रत्नागिरी शहरातील मिरकरवाडा येथे मामाने भाच्याचाच खून केल्याने पोलिसांनी तीन आरोपीला तात्काळ अटक केली असल्याची माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक नितीन बगाटे यांनी पत्रकारांजवळ बोलताना दिली आहे.
मर्डर झालं, नेमकं त्याचं कारण काय आणि आरोपींची नेमकी अटक झाली का?
अ, मिरकरवाडा अ, रत्नागिरी शहर येथे प्रिन्स निषाद अ, या इसमाचा अ, अ, आज संध्याकाळी अ, खून झाला आहे आणि त्यामध्ये आम्ही सध्या तीन आरोपींना ताब्यात घेतलेलं आहे. अ, हे प्रिन्स निषाद ज्याचा खून झाला आणि इतर तीन हे गोरखपूर उत्तर प्रदेशचे राहणारे आहेत आणि पुढील तपास पोलीस करत आहेत.
ज्याने मारलं आणि जो मयत झाला त्याचा काय नातं आहे का असं?
अ, जो म- मयत आहे प्रिन्स निषाद, त्याचा नीरज निषाद हा हा एक व्यक्ती त्या तिघं जे आम्ही ताब्यात घेतलेले त्याचा हा मामा होता आणि पुढील तपास पोलीस करत आहे.
काय नेमकं कारण आहे खुनाचं?
आरोपींची नावं?
अ, आरोपींचे नाव प्रि नीरज निषाद, अनुज चौरसिया आणि अ, रविकुमार भारती या तिघ आरोपींची नावं आहेत आणि टोटल सक सकल तपास झाल्यावर अ, पोलीस यावर जो काय आहे निर्णय घेतील.
अं, कारण काय मारण्याचं?
आरोपी एक आहे की तीन आहेत? मूळ आरोपी एक आहे की तीन आहेत?
आम्ही तिघा जणांना या खुनाच्या संदर्भात आम्ही ताब्यात घेतलेला आहे, पुढचा तपास करत आहोत.
मारण्याचं कारण काय असेल?
मारण्याचं कारण अ, अ, सध्या जे कारण समोर येतं आहे की अ, प्रिन्स निषाद त्याच्या गर्लफ्रेंडशी बोलायचा फोनवर आणि त्या बोलण्याच्या अ, वादावरून हा मर्डर झाला असावा असं प्रथमदर्शनी निदर्शनास येत आहे.
कुठं प्रेम प्रकरणाचा त्याला हे आहे का थोडासा कारस्थान?
अ, तो अँगल सध्या तरी दिसून येतो आहे. पुढे आम्ही तपास करून अजून माहिती देऊ.
पोलिसांना कळल्यानंतर लगेच पंधरा ते वीस मिनिटातच आरोपींना अटक करण्यात आली. त्याबद्दल
अ, निश्चितपणे आमची पूर्ण रत्नागिरी पोलीस दलाची टीम, सिटी पोलीस टीम, आमची क्राईमची टीम तात्काळ रवाना झाले होते आणि आरोपींना ताब्यात घेतलेलं आहे. पुढचा तपास करू आणि अ, जी काही पूर्ण माहिती आहे ती निष्पन्न झाल्यावर आपल्यापर्यंत पो पोहोचू.
कारण साधारण किती दिवस तिथे काम चालू होतं आणि एकंदरीत कधी आले होते साधारणपणे काय प्राथमिक तपासात?
अ, ज- जे प्राथमिक माहिती आम्हाला मिळाली आहे की अ, हे गोरखपूरचे राहणारे आहेत चौघही, जो मयत होता त्याला पकडून आणि अ, जो रविकुमार भार अ, भारती अ, जो कॉन्ट्रॅक्टर होता तो फार पूर्वीपासून इथे राहत आहे रत्नागिरीत आणि बाकी लोक हे नुकतेच आलेले होते, अशी प्रथम माहिती आम्हाला दर्शनी माहिती आम्हाला मिळत आहे.
तिघांनी मिळून खून केला की एकानेच केलं?
अ, ती माहिती निष्पन्न झाल्यावर आपल्याला कळवण्यात येईल.
कोणत्या हत्याराचा वापर केला?
अ, चिझल जे ते कार्पेंटरचे काम करण्यासाठी वापरत होते ते चिझल त्यांनी अ, त्याच्यावर रक्त लागलेलं आहे आणि तपास आम्ही आरोपींकडे पण करू. अ, त्याच्यानंतर जे काय आहे ते निष्पन्न होईल.
किती वाजता साधारण प्रकार झाला तुमच्या अंदाजे म्हणजे किती वाजता घटना
काय
घटना किती वाजता झाली?
घडली?
घटना.
अ, संध्याकाळची वेळ आहे, वेळ आम्ही निश्चित केल्यावर कळवू आपल्याला. संध्याकाळच्या वेळी झालेली घटना.
आरोपींनी काही पळून जाण्याचा करतोय.
आरोपी पळून जाण्याच्या प्रयत्नात होते तेव्हा आम्ही त्यांना पकडलं.
रत्नागिरी शहरातील मिरकरवाडा येथे एका मोबाईल शॉपीच्या दुकानाच्या युतीतील तीन सुतार काम करत असताना मामा आणि भाच्यामध्ये प्रेम प्रकरणावरून वाद निर्माण झाला. शेवटी वाद एवढा वाढला की मामाचा राग अनावर झाला आणि त्यांनी भाच्याला भोसकून जागीच मारून टाकले. या प्रकारामुळे शांत असलेल्या रत्नागिरी शहरात एकच खळबळ माजली होती. प्राथमिक माहितीनुसार प्रेम प्रकरणातूनच खून झाला आहे आणि मयत आणि सर्व तिन्ही आरोपी युपी येथील गोरखपूर येथील असल्याचं पोलिसांनी सांगितलं आहे.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.